आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील स्मशानभूमी परिसरात मुळा नदी पात्रामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. घारगाव येथील रहिवाशी साहेबराव पांडुरंग आहेर हे रविवारी 25 फेब्रुवारीपासून बेपत्ता होते. आज मंगळवारी 27 फेब्रुवारीला सकाळी काही नागरिक स्मशानभूमी परिसरामध्ये गेले असता नदीपात्रालगत त्यांना कपडे आढळले आणि आहेर यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना मिळून आला. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दीही केली. घटनेची माहिती समजताच कॉन्स्टेबल महादेव हांडे, होमगार्ड मोहम्मद सय्यद यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. तर हा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात दाखल केला गेला. दरम्यान सर्वसामान्य कुटुंबातील साहेबराव आहेर यांच्या निधनाचं वृत्त समजताच घारगाव परिसरातून हळहळ व्यक्त केली गेली. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.